जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
अध्यात्म आणि भक्ती या मार्गावरून चालत चालत देव, देश, धर्म यावर नितांत प्रेम करणारा एक अवलिया, ज्याला हिंदू योद्धा म्हणून संबोधलं जातं, ज्यांनी अनेक आंदोलनं व चळवळी स्वतः राबवल्या व यशस्वीरित्या पार पाडल्या. कोणाचीही भिडभीड भाड न ठेवता नेहमी सत्याच्या मार्गाने जाऊन सत्याचा विजय खेचून आणणारा गरिबांचा वाली व दुर्जनांचा कर्दनकाळ असा एक अवलिया परमपूज्य योगी श्री संतोष उर्फ बाळ महाराज यांचा आज जन्मदिन सोहळा पार पडला. यावेळी अनेक मान्यवर व महादबा ग्रुपचे सर्व भक्तगण बहुसंख्येने हजर होते. बाळ महाराज हे नाथपीठ संस्थानचे मठाधिपती आहेत. आजच्या जन्मदिनाचे औचित्य साधून त्यांनी राष्ट्रीय स्वधर्म सेना या संघटनेची स्थापना केली. यामधून समाजकार्य, राजकारण याचं 100% भगवे रूप करणं व हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी तसेच हिंदुत्वाचे कार्य पुढे तळागाळापर्यंत पोहोचविण्यासाठी अनेक हिंदू युवकांना समाविष्ट करण्याचं उद्दिष्ट हाती घेतलं आहे. माननीय बाळू महाराज यांचं ठामपणे असं म्हणणं आहे की ज्यांचं अंगी हिंदुत्व त्याचं आमचं बंधुत्व. हिंदुत्वाचं काम करत असताना त्यांना कित्येक वेळेला अटक होऊन तुरुंगवास भोगावा लागला, पण तरीसुद्धा त्यांनी आपलं हिंदुत्व कायम टिकवलं. त्यांनी अनेक संघटनांमार्फत हिंदुत्वाचं कार्य केलं, पण नवनवीन युवकांना प्राधान्य देण्यासाठी व धर्मकार्यासाठी एकत्र आणणं हाच एक उद्देश ठेवून त्यांनी आज राष्ट्रीय स्वधर्म सेना या संघटनेची स्थापना केली. अशा हिंदुत्ववादी अवलिया मनापासून शुभेच्छा देण्यासाठी सर्व क्षेत्रातील मान्यवर व तळागाळातील सर्व कार्यकर्ते हजर होते. त्यांना दीर्घायुष्य लाभण्यासाठी सर्वांनी परमेश्वराजवळ प्रार्थना केली. बाळ महाराज यांचा जन्मदिवस 31 मे 1983 या दिवशी इचलकरंजी वस्त्रनगरीमध्ये झाला. लहानपणापासूनच भक्तीची आवड त्यांना निर्माण झाली. वयाच्या अवघ्या 10 वर्षापासून त्यांनी कीर्तन, प्रवचन सेवा सुरू केली. त्यांच्या गोडवाणीमुळे ते सर्वांच्या प्रसिद्धीस पोहोचले. अशा थोर व्यक्तीला पुढील कार्यासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. सत्यमुख प्रतिनिधी पंढरीनाथ ठाणेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.